नमस्कार, माझं नाव अग्रणी तृप्ती अमित साठे. खरं तर आमच्यासारख्या लहान मुलांचं भावविश्व म्हणजेच मैत्री असते. आणि मोठे सुद्धा सांगतात आमचं फ्रेंड सर्कल खूप मोठं आहे. आणि आता तर फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर किती किती ठिकाणी आमचे फ्रेंड्स आहेत. आमचं फ्रेंड सर्कल खूप मोठं आहे बरं का. पण याच फ्रेंड सर्कल मधल्या एखाद्या मित्रावर संकटाचा प्रसंग आला, दुःखाचा प्रसंग आला की हे फ्रेंड सर्कल कुठं सर्कल काही सांगता येत नाही. पण यालाच अपवाद असणारी एक पौराणिक कथा, कृष्ण आणि सुदाम्याची कथा मी आज आपल्या समोर एकपात्रिकेच्या रूपात सादर करण्याचा प्रयत्न करते. प्रसंग असा आहे की सुदामा आणि श्रीकृष्ण सांदीपनी ऋषींच्या आश्रमातून आपापल्या घरी परतले. तिकडे श्रीकृष्ण द्वारकेचा राजा झालाय, तर इकडे सुदामा गरिबीत आपलं उरलेलं आयुष्य व्यतीत करतोय. पण त्याच्या या गरिबीला सुदाम्याची पत्नी मात्र कंटाळलीये. आज दुपारची वेळ तरी कशी भागवायची, रोजचा प्रश्न झालाय हा. कंटाळलीये मी आता या गरिबीला. मिळेल तिथं राहावं, मिळेल ते खावं. आता कंटाळलीये मी, त्रासलीये मी या गरिबीला. रोज चार घरी कोणी काम देतंय का म्हणून गावात जावं लागतं आणि घरी येऊन बघते तर काय, इथे हे सुदामदेव सुदामदेव सतत त्या कृष्णाचं नाम घेत बसलेले असतात. हा कृष्ण हा कृष्ण म्हणजे द्वारकेचा राजा ना. जर सुदामा त्यांच्याकडे सख्याच्या नात्याने काही काम मागायला गेले तर श्रीकृष्ण त्यांना असं रित्या हाती पाठवणार नाही. विनंतीच करते नाथांना, नाथ अहो नाथ, जातरी जातरी द्वारकापुरी तेथ श्री हरी, मित्र हो तुमचा मित्र हो तुमचा, दीनता हरुनिया करील मान हो साचा, दीनता हरुनिया करील मान हो साचा. बाळही बाळही लोळती मही, नाही दूध दही भाकरी त्याते, वाटते मनी त्या दुःख पाहुनी माते, वाटते मनी त्या दुःख पाहुनी माते.
अहो नाथ, आपल्या मुलांना खायला साधी दूध भाकरीही नाही हो. माझी एक विनंती आहे तुमच्याकडे, हात जोडते मी तुमच्या समोर, पण तुम्ही तुमच्या परमसख्याकडे कृष्णाकडे जा, त्याच्याकडे काहीतरी काम मागा. तो तुम्हाला असं रित्या हाती पाठवणार नाही. आणि जेव्हा याल ना तेव्हा काम घेऊनच या. बर, तुम्ही व्हा पुढे, मी विचार करून सांगतो तुम्हाला. खरं तर कृष्णाकडे काही मागायला जायचं म्हणजे चुकीचंच आहे, पण मी कृष्णाकडे काही मागायला नाही, निदान त्याची भेट घ्यायला तर नक्कीच जाऊ शकतो. पण देवाकडे जाताना, गुरुकडे जाताना, राजाकडे जाताना असं रिकाम्या हाती जाऊ नये. अहो ऐकलात का? मी जाणार आहे द्वारकेला, फक्त श्रीकृष्णाच्या भेटेचं तेवढं बघ. अहो मग त्यात काय एवढं? काल मी वेशी बाहेर पोहे काढले आणि त्याच्या बदल्यात मला मुठभर पोहे मिळाले. ते घेऊन जा तुम्ही तुमच्या मित्रासाठी भेट म्हणून. चालेल ना तुम्हाला? हो, आता मला निघायला हवं. खरं तर अशा जीर्ण वस्त्रात ते यदुवीराकडे जायचं म्हणजे, पण माझा कृष्ण मला नक्की समजून घेईल, विश्वास आहे मला. बापरे, किती ऊन आहे. या उन्हात सुद्धा आमच्यासारख्या कृष्ण भक्तांचा विसावा म्हणजे कृष्ण नामच. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे. अरे अरे ती दिसती ती द्वारकाच का? जरा पुढे जाऊनच बघायला हवं. अरे अरे ही तर द्वारका आहे. किती प्रसन्न आणि मनोहर वातावरण आहे इथलं. मला या द्वारकेचे चरणधूळ आपल्या मस्तकास लावलीच पाहिजे. अगदी माझ्या कृष्णाला शोभेल अशीच आहे ही द्वारका. मोठमोठे रस्ते, बगीचे आणि आणि प्रत्येक घराला एक सोन्याचा कळस. किती सुंदर आहे ही द्वारका. खरंच रम्य वातावरण आहे इथलं. अरे हा राजप्रसाद, हा राजवाडा आहे. हा माझ्या कृष्णाचा तर नाही ना? अरे हो, तिकडे तिकडे मला माझा कृष्ण दिसतोय. मला आज जायलाच हवं. कितीतरी दिवसांची माझी आस आज पूर्ण होणार आहे.
ए, कोण रे तू? आम्ही श्रीकृष्णाचे द्वारपाल आहोत, असं कोणालाही आत सोडत नाही. आणि परगावाहून आला आलेला दिसतोयस, काय काम आहे आमच्या कृष्ण महाराजांकडे? अहो अहो मला आत जायचंय हो. माझा परमसखा म्हणजे तुमचे कृष्ण महाराज माझा बालमित्र आहे हो. मला आत जाऊ द्याल का? खूप लांबून आलोय मी, मला आत जाऊ द्या ना, विनंती करतो मी तुमच्या समोर. काय गडबड गोंधळ चालला तिकडे? अरे अरे सुदामा, तू किती वर्षांनी भेट झाली आपली. चल चल आत चल. आणि द्वारपालांनो, तुम्ही याला याला बाहेर थांबवून ठेवलं होतं, माहितीये का हा कोण आहे ते? हा माझा बालपणीचा बालसखा परममित्र सुदामा. चल सुदामा, आत चल. अरे तुझ्या पायांना एवढ्या जखमा का झाल्या? खूप खूप दुखत असतील ना रे पाय? सुदाम्या, तू माझ्याशी काहीच कसं बोलत नाहीस? आल्यापासून मीच बोलतोय, तू तर काही बोललाच नाहीस. अरे कृष्णा, अजून माझा विश्वासच बसत नाही रे की तू तू मला ओळखलंस. माझ्यासारख्या सामान्य मनुष्याची आठवण ठेवणारा तू माझा सखा आहेस, हे माझं भाग्यच आहे. तुझी सेवा मला जन्मोजन्मी करायला मिळावी एवढंच मागणं मागतो. सौहृद मैत्री सख्य भाषत्या देवाशीच करावे, जन्मोजन्मी तद्भजनाचे प्रेम मनात वसावे, प्रेम मनात वसावे. धन्यवाद.